असतं. तुम्हाला वाटतं आजही या ठिकाणी कोट्यवधी रुपये खर्च करून त्रुटी आहेत?
या बघा, सरकार त्यांच्या पद्धतीने करतं. कसं आहे, ते शासकीय पद्धतीने विचार करतात, लोकांच्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. आणि त्यामुळंच यामध्ये जे काही सरकारचे कोट्यावधी रुपये जातात, परंतु लोकांना जो काही एक प्रकारचा प्रेमाचा किंवा एक आपुलकीचा जे काही भावना निर्माण व्हायला पाहिजे सरकारबद्दल, तशी होत नाही. याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे पाच सहा किलोमीटर लांब बसेस लावल्या जातात, तिथून लोकांना चालत यावं लागतं. ते चालत येतात कारण त्याची श्रद्धा आहे, ते चालत येतात, इथे या स्तंभाला सलामी देतात आणि त्यानंतर इथे आल्यानंतर थोडंसं कुठेतरी पाय टेकायला, कुठे बसायला कुठेही जागा नाही, कुठेही असं एखादं मोठं असं छप्पर घातलेलं कुठेही पेंडॉल नाही जिथे अशी लोकं येऊन थोडा वेळ बसतील आणि मग परत पाच सहा किलोमीटर आपल्या गाड्या आहेत तिथपर्यंत जातील. त्याचबरोबर यावर्षी सरकारनं म्हणजे मागच्या वर्षापर्यंत जेवणाची सोय काही प्रमाणात केली असायची, परंतु या वर्षी सरकारनं त्याबाबत आपले हात झटकलेले आहेत. कुठल्याही प्रकारची आंबेडकरी भीमसैनिकांची जेवणाची सोय केली नाही. म्हणजे आणि त्याचबरोबर या इथे एक तारखेला पा-, आपण पाहिलं असेल की आजूबाजूची सर्वच हॉटेल्स आणि दुकानं बंद असतात, पाण्यापासून जेवणापर्यंत सर्वच या आंबेडकरी जनतेचे प्रचंड हाल होतात. अशा वेळेला सरकारने स्वतःहून पुढे येऊन पाण्याची सोय करणं, जेवणाची सोय करणं हे सरकारचं कर्तव्य आहे असं मी समजतो. दुर्दैवानं ते होत नाही आणि त्यामुळंच सरकारला माझं सांगणं आहे की तुम्ही हा जो काही पेंडॉल, हे जे काही पेंडॉल वगैरे बांधता आणि इतर खर्च करता, त्यापेक्षा लोकांच्या सुविधांवर खर्च झाला तर तो जास्त योग्य होईल असं मला वाटतं आणि त्यासाठी सरकारने प्रयत्न करावेत. अजूनही वेळ गेलेली नाही. माझं असं म्हणणं आहे की अजूनही इथे एक चांगला मोठा पेंडॉल की जिथे लोक रस्त्यावरती म्हणजे असणाऱ्या या पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर मध्ये मध्ये पेंडॉल टाकावेत, जिथे लोक थोडा वेळ ते थांबतील, विश्रांती घेतील, पुढे येतील, अशा पद्धतीचे पेंडॉल असावेत. त्याचबरोबर त्या पेंडॉलमध्ये लोकांना पुरी भाजी दिली किंवा पुलाव जरी दिला लोकांना आणि पाणी दिलं तरी लोक सरकारला धन्यवाद देतील.
आम राज्यात सध्या मराठा ओबीसी आरक्षणाचा आरक्षणाचा जो का मुद्दा पेटला आहे, त्या अनुषंगाने सुद्धा आपण काय कशा पद्धतीने पाहता आणि याचा परिणाम म्हणून कुठे या वर्षी वीस ते पंचवीस टक्के अधिकचा जनसमुदाय असं वाटतं?
सर, महाराष्ट्र
नाही, मराठा आणि ओबीसीचा जो वाद आहे तो खरं म्हणजे वाद नाही आहे, ते खरं म्हणजे राजकारण असं मी समजतो. आणि आंबेडकरी जनतेचा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही पूर्वीपासूनची भूमिका आहे आणि त्यामुळं मराठा आणि आंबेडकरी जनसमुदाय यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही. आणि त्यामुळे उलट आज मी जेव्हा आम्ही संविधान रॅली रिपब्लिकन सेनेतर्फे काढली होती, आमची काकासाहेब खंबाळकर जवळजवळ चव्वेचाळीस दिवस अख्ख्या महाराष्ट्रातून काढला, त्यावेळेस मला खास अभिमानानं सांगावं असं वाटतं की मराठा महासंघ असेल किंवा आपलं ते संभाजी ब्रिगेड या सर्व संघटनाने आमच्या ह्या रॅलीला अत्यंत चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिला. वेगवेगळ्या ठिकाणी ते आमच्यामध्ये सामील झाले. त्यामुळं एक चांगलं महाराष्ट्रामध्ये सौहार्दाचं वातावरण आंबेडकरी भीमसैनिक आणि मराठा समाजामध्ये आहे आणि त्याचा परिणाम नाही, परंतु आज बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जगभर पसरत आहे आणि महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात पोचत आहे. आणि त्यामुळे मी आता जेव्हा त्या स्तंभाला सलामी दिली त्यावेळेस स्तंभावरून येतानाच मला अनेक कर्नाटक तामिळनाडूचे कार्यकर्ते आम्हाला भेटले आणि ते आम्ही इथे आलेलो आहोत दोन दिवसापूर्वी अशा पद्धतीची माहिती देत होते. त्यामुळं आज हा महाराष्ट्रातूनच लोक येत नाहीत तर वेगवेगळ्या राज्यातून लोक येत आहेत आणि त्यामुळे हा लोंढा वाढत आहे हे आपण लक्षात घ्या.
सर
म्हणून जरांगे
सर
सर एक एक
पाटील यांनी वीस
देशातील देशातील भीमाण्याला
वर्षभर
जानेवारीला मुंबई दौरा.
काय देशा
सर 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 दोन दोन हजार चोवीस हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या वर्षामध्ये निवडणूक आहेत आणि या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभरातून नव्हे तर पूर्ण भारतभरातून या ठिकाणी भीम अनुयायी येत असतात. तर या ठिकाणी आल्यानंतर जो भीम अनुयायी आहे, जो या भारताच्या पूर्ण इलेक्शन वोटमध्ये खूप मोठा वाटा रोल प्ले करतो, कारण साठ टक्क्यापेक्षा जास्त एका समाजाचा गठ्ठा मतदान होतं, तरीसुद्धा बहुजन समाज जो वंचित समाज आहे त्याचं कुठेही प्रकार कुठल्याही प्रकारे पॉलिटिकल स्टेटस तयार होत नाही सर. पण या ठिकाणी जर आपण पाहतो तर तीस तीस लाख लोक येत असतात. तर तुम्ही या ठिकाणी आलेल्या भीमसैनिकांना किंवा भीम अनुयायांना काय संदेश देऊ इच्छिता आपल्या पॉलिटिकलनुसार, जो वंचित आहे किंवा मग जो बहुजन समाजाचा पॉलिटिकल लीडर असतील त्याच्या संबंधित?
मी एवढंच त्या सर्वांना सांगेन की आपण समंजस आहात. आज देशा देश लोकशाहीतून हुकुमशाहीकडे चाललेला आहे, संविधान कुठेतरी धोक्यात आलेलं आहे. अशा वेळेला पुढच्या पिढीला गुलामगिरीत जाण्याची जर इच्छा नसेल तर लोकांनी आपल्या सदविवेक बुद्धीचा विचार करावा. पैशाच्या बळाचा जो काही वापर होणार आहे या संपूर्ण निवडणुकीमध्ये ते टाळावं आणि योग्य तो पर्याय निवडावा, एवढंच मी या, या, या ठिकाणी
सर दरवर्षी प्र प्र प्र
दरवर्षी प्रशासन मोठा खर्च करतं, मात्र या ठिकाणी विकास कामाची काय कायमस्वरूपी विकास आराखडा आहे त्याविषयी काम होताना दिसत नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल प्रशासनाला?
खरं म्हणजे या इथे मी म्हणजे पाच वर्षापूर्वी तेव्हा फडणवीस होते आणि या इथे दोन हजार अठरामध्ये जे काही झालं होतं तेव्हा मी त्यांना भेटलो होतो आणि त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की आनंदराजी की आम्ही वाघोलीपासून शिक्रापूरपर्यंत इथे फ्लायओव्हर बांधू. म्हणजे हा जो काही एकंदरीत इकडे जे ट्रॅफिकचं कंजेशन होतं आणि त्यामुळे मग ट्रॅफिक बंद करावं लागते आणि लोकांनासुद्धा एवढं लांब लांब चालत यावं लागतं, ते कुठेतरी बंद होईल. परंतु आज त्याला पाच सात वर्ष झाली, परंतु अजून कसल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये म्हणजे कुठलंच प्रयत्नसुद्धा झालेला नाही. तर हे जे काही चाललेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू मिलचा स्मारक असेल किंवा ह्या इकडचा आपला स्तंभ असेल, हा शौर्यस्तंभ, त्याच्याबद्दलची जी उदासीनता ह्या महाराष्ट्र सरकारला आहे ती खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे असं माझं मत आहे.
प्रशासनाच्या वतीने इथे साडेतीन कोटी रुप सर प्रशासनाच्या वतीने इथे साडेतेरा कोटी खर्च केला जातो, पण त्या पद्धतीने भीम अनुयायांना अशा सुविधा मिळत नाहीत, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर, भीमा कोरेगावचं वास्तव या पुस्तकाबद्दल आपलं काय मत आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे काही प्रशासन खर्च करतं असं म्हणतं, आता पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेससुद्धा म्हणायचं की आम्ही दलितांवरती करोडो रुपये खर्च करायचे, तेव्हा बाबासाहेब म्हणाले ते पैसे गटारामध्ये तुमचे चाललेत. तसंच माझं या प्रशासनात सुद्धा सांगणं आहे, तुम्ही हा जो खर्च करता खरंच गटारामध्ये जातो, त्याचा कुठचाही फायदा आंबेडकरी अनुयायांना भेटत नाही. त्यामुळे आंबेडकरी अनुयायांना त्या कमिट्यांमध्ये घ्या आणि खऱ्या अर्थाने योग्य त्या पद्धतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचं संयोजन आणि नियोजन करा, तर खरंच आंबेडकरी अनुयायी त्याबाबत धन्यवाद देतील.
सर, भीमा कोरेगावचं वास्तव या पुस्तकाबद्दल आपलं काय मत आहे?
Thank you.
बघा, आता प्रत्येकजण पुस्तक लिहितात आणि त्याच्याबद्दल आता हे आता पहिलं पुस्तक आलं, त्याच्यानंतर त्याच्यावरती संशोधन होतील, लोक त्याच्यावरती पा वेगवेगळ्या प्रकारची त्यांची प्रतिक्रिया, इतर प्रकारे त्याच्यावरती लेख येतील आणि त्यानंतर लोकांच्या जे काही असेल सत्य ते सर्व जनतेपुढे, या महाराष्ट्राच्या सर्व जनतेपुढे बाहेर येईल.
बरोबर आहे.
आपण असे आपले आपण अशी हे नाही आहे, आयरे गैरे नाही आहे.
मुलांना सांगणं गरजेचंच आहे.
आपल्याला दाबतात सतत, आपल्याला सतत दाबतात.
नवीन पिढ्यांना ह्या गोष्टीची माहितीच पाहिजे.
शूरवीर आहोत, पण हे सतत आपल्याला प्रेशर करून दाबत, तुम्ही वाघ नाहीये, तुम्ही वाघ.
असतं. तुम्हाला वाटतं आजही या ठिकाणी कोट्यवधी रुपये खर्च करून त्रुटी आहेत?
या बघा, सरकार त्यांच्या पद्धतीने करतं, कसं आहे ते शासकीय पद्धतीने विचार करतात, लोकांच्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. आणि त्यामुळंच यामध्ये जे काही सरकारचे कोट्यावधी रुपये जातात, परंतु लोकांना जो काही एक प्रकारचा प्रेमाचा किंवा एक आपुलकीचा जे काही भावना निर्माण व्हायला पाहिजे सरकारबद्दल, तशी होत नाही. याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे पाच सहा किलोमीटर लांब बसेस लावल्या जातात, तिथून लोकांना चालत यावं लागतं. ते चालत येतात कारण त्यांची श्रद्धा आहे, ते चालत येतात, इथे या स्तंभाला सलामी देतात आणि त्यानंतर इथे आल्यानंतर थोडंसं कुठेतरी पाय टेकायला, कुठे बसायला कुठेही जागा नाही, कुठेही असं एखादं मोठं असं छप्पर घातलेलं कुठेही पेंडॉल नाही जिथे अशी लोकं येऊन थोडा वेळ बसतील आणि मग परत पाच सहा किलोमीटर आपल्या गाड्या आहेत तिथपर्यंत जातील. त्याचबरोबर यावर्षी सरकारनं म्हणजे मागच्या वर्षापर्यंत जेवणाची सोय काही प्रमाणात केली असायची, परंतु यावर्षी सरकारनं त्याबाबत आपले हात झटकलेले आहेत. कुठल्याही प्रकारची आंबेडकरी भीमसैनिकांची जेवणाची सोय केली नाही. म्हणजे आणि त्याचबरोबर या इथे एक तारखेला पा-, आपण पाहिलं असेल की आजूबाजूची सर्वच हॉटेल्स आणि दुकानं बंद असतात, पाण्यापासून जेवणापर्यंत सर्वच आंबेडकरी जनतेचे प्रचंड हाल होतात. अशा वेळेला सरकारने स्वतःहून पुढे येऊन पाण्याची सोय करणं, जेवणाची सोय करणं हे सरकारचं कर्तव्य आहे असं मी समजतो. दुर्दैवानं ते होत नाही आणि त्यामुळंच सरकारला माझं सांगणं आहे की तुम्ही हा जो काही पेंडॉल, हे जे काही पेंडॉल वगैरे बांधता आणि इतर खर्च करता, त्यापेक्षा लोकांच्या सुविधांवर खर्च झाला तर तो जास्त योग्य होईल असं मला वाटतं आणि त्यासाठी सरकारने प्रयत्न करावेत. अजूनही वेळ गेलेली नाही. माझं असं म्हणणं आहे की अजूनही इथे एक चांगला मोठा पेंडॉल की जिथे लोक रस्त्यावरती म्हणजे असणाऱ्या या पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर मध्ये मध्ये पेट्रोल टाकावेत, जिथे लोक थोडा वेळ ते थांबतील, विश्रांती घेतील, पुढे येतील, अशा पद्धतीचे पेंडॉल असावेत. त्याचबरोबर त्या पेंडॉलमध्ये लोकांना पुरी भाजी दिली किंवा पुलाव जरी दिला लोकांना आणि पाणी दिलं तरी लोक सरकारला धन्यवाद देतील.
सर, महाराष्ट्र
आम राज्यात सध्या मराठा ओबीसी आरक्षणाचा आरक्षणाचा जो का मुद्दा पेटला आहे त्या अनुषंगाने सुद्धा आपण काय कशा पद्धतीने पाहता आणि याचा परिणाम म्हणून कुठे यावर्षी वीस ते पंचवीस टक्के अधिकचा जनसमुदाय असं वाटतं?
नाही, मराठा आणि ओबीसीचा जो वाद आहे तो खरं म्हणजे वाद नाही आहे, ते खरं म्हणजे राजकारण असं मी समजतो. आणि आंबेडकरी जनतेचा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही पूर्वीपासूनची भूमिका आहे आणि त्यामुळं मराठा आणि आंबेडकरी जनसमुदाय यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही. आणि त्यामुळे उलट आज मी जेव्हा आम्ही संविधान रॅली रिपब्लिक सेंटरतून काढली होती, आमची काकासाहेब खंबाळकर जवळजवळ चव्वेचाळीस दिवस अख्ख्या महाराष्ट्रातून काढला, त्यावेळेस मला खास अभिमानानं सांगावं असं वाटतं की मराठा महासंघ असेल किंवा आपलं ते संभाजी ब्रिगेड या सर्व संघटनाने आमच्या ह्या रॅलीला अत्यंत चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिला. वेगवेगळ्या ठिकाणी ते आमच्यामध्ये सामील झाले. त्यामुळं एक चांगलं महाराष्ट्रामध्ये सौहार्दाचं वातावरण आंबेडकरी भीमसैनिक आणि मराठा समाजामध्ये आहे आणि त्याचा परिणाम नाही, परंतु आज बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जगभर पसरत आहे आणि महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात पोचत आहे. आणि त्यामुळे मी आता जेव्हा त्या स्तंभाला सलामी दिली त्यावेळेस स्तंभावरून येतानाच मला अनेक कर्नाटक तामिळनाडूचे कार्यकर्ते आम्हाला भेटले आणि ते आम्ही इथे आलेलो आहोत दोन दिवसापूर्वी अशा पद्धतीची माहिती देत होते. त्यामुळं आज हा महाराष्ट्रातूनच लोक येत नाहीत तर वेगवेगळ्या राज्यातून लोक येत आहेत आणि त्यामुळे हा लोंढा वाढत आहे हे आपण लक्षात घ्या.
सर
सर, दे-
मनोज जरांगे पाटील यांची
सर एक एक
देशातील देशातील भीम काय
वीस जानेवारीला मुंबई
सर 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 दोन दोन हजार चोवीस हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या वर्षामध्ये निवडणूक आहेत आणि या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभरातून नव्हे तर पूर्ण भारतभरातून या ठिकाणी भीम अनुयायी येत असतात.
देशा
तर या ठिकाणी आल्यानंतर जो भीम अनुयायी आहे, जो या भारताच्या पूर्ण इलेक्शन वोटमध्ये खूप मोठा वाटा रोल प्ले करतो, कारण साठ टक्क्यापेक्षा जास्त एका समाजाचा गठ्ठा मतदान होतं, तरीसुद्धा बहुजन समाज जो आहे, जो वंचित समाज आहे, त्याचं कुठेही प्रकार कुठल्याही प्रकारे पॉलिटिकल स्टेटस तयार होत नाही सर. पण या ठिकाणी जर आपण पाहतो तर तीस तीस लाख लोक येत असतात. तर तुम्ही या ठिकाणी आलेल्या भीमसैनिकांना किंवा भीम अनुयायांना काय संदेश देऊ इच्छिता आपल्या पॉलिटिकलनुसार, जो वंचित आहे किंवा मग जो बहुजन समाजाचा पॉलिटिकल लीडर असतील त्याच्या संबंधित?
मी एवढंच त्या सर्वांना सांगेन की आपण समंजस आहात. आज देशा देश लोकशाहीतून हुकुमशाहीकडे चाललेला आहे, संविधान कुठेतरी धोक्यात आलेलं आहे. अशा वेळेला पुढच्या पिढीला गुलामगिरीत जाण्याची जर इच्छा नसेल तर लोकांनी आपल्या सदविवेक बुद्धीचा विचार करावा. पैशाच्या बळाचा जो काही वापर होणार आहे या संपूर्ण निवडणुकीमध्ये ते टाळावं आणि योग्य तो पर्याय निवडावा, एवढंच मी या, या, या ठिकाणी सांगेन.
दरवर्षी
सर, भीमा कोरेगावचं
सर,
प्रशासन मोठा खर्च
वास्तव या पुस्तकाबद्दल
दरवर्षी प्र
करतं,
आपलं काय मत आहे?
प्र प्र
मात्र या ठिकाणी विकास कामाची काय कायमस्वरूपी विकास आराखडा आहे त्याविषयी काम होताना दिसत नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल प्रशासनाला?
खरं म्हणजे या इथे मी म्हणजे पाच वर्षापूर्वी तेव्हा फडणवीस होते आणि या इथे दोन हजार अठरामध्ये जे काही झालं होतं तेव्हा मी त्यांना भेटलो होतो आणि त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की आनंदराजी की आम्ही वाघोलीपासून शिक्रापूरपर्यंत इथे फ्लायओव्हर बांधू. म्हणजे हा जो काही एकंदरीत इकडे जे ट्रॅफिकचं कंजेशन होतं आणि त्यामुळे मग ट्रॅफिक बंद करावं लागते आणि लोकांनासुद्धा एवढं लांब लांब चालत यावं लागतं, ते कुठेतरी बंद होईल. परंतु आज त्याला पाच सात वर्ष झाली, परंतु अजून कसल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये म्हणजे कुठलाच प्रयत्नसुद्धा झालेला नाही. तर हे जे काही चाललेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलचं स्मारक असेल किंवा ह्या इकडचा आपला स्तंभ असेल, हा शौर्यस्तंभ, त्याच्याबद्दलची जी उदासीनता ह्या महाराष्ट्र सरकारला आहे ती खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे असं माझं मत आहे.
सर, भीमा कोरेगावचं वास्तव या पुस्तकाबद्दल आपलं काय मत आहे?
प्रशासनाच्या वतीने इथे साडेतीन कोटी सर प्रशासनाच्या वतीने इथे साडेतेरा कोटी खर्च केला जातो, पण त्या पद्धतीने भीम अनुयायांना अशा सुविधा मिळत नाहीत, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे काही प्रशासन खर्च करतं असं म्हणतं, आता पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेससुद्धा म्हणायचं की आम्ही दलितांवरती करोडो रुपये खर्च करायचे, तेव्हा बाबासाहेब म्हणाले ते पैसे गटारामध्ये तुमचे चाललेत. तसंच माझं या प्रशासनासुद्धा सांगणं आहे, तुम्ही हा जो खर्च करता खरंच गटारामध्ये जातो, त्याचा कुठचाही फायदा आंबेडकरी अनुयायांना भेटत नाही. त्यामुळे आंबेडकरी अनुयायांना त्या कमिट्यांमध्ये घ्या आणि खऱ्या अर्थाने योग्य त्या पद्धतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचं संयोजन आणि नियोजन करा, तर खरंच आंबेडकरी अनुयायी त्याबाबत धन्यवाद देतील.
सर, भीमा कोरेगावचं वास्तव या पुस्तकाबद्दल आपलं काय मत आहे?
Thank you
बघा, आता प्रत्येकजण पुस्तक लिहितात आणि त्याच्याबद्दल आता हे आता पहिलं पुस्तक आलं, त्याच्यानंतर त्याच्यावरती संशोधन होतील, लोक त्याच्यावरती प वेगवेगळ्या प्रकारची त्यांची प्रतिक्रिया, इतर प्रकारे त्याच्यावरती लेख येतील आणि त्यानंतर लोकांच्या जे काही असेल सत्य ते सर्व जनतेपुढे, या महाराष्ट्राच्या सर्व जनतेपुढे बाहेर येईल.
thank you sir.
धन्यवाद.
आपण असे आपले आपण अशी हे नाही आहे.